जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले असून मिरज तालुक्यातील भोसे जिल्हा परिषद गट सध्या विशेष चर्चेत आला आहे. या गटातून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या आशिषदादा जाधव यांनी आपल्या दणदणीत ताकदीचे आणि संघटनात्मक बळाचे दर्शन घडवत आज भव्य मोटरसायकल रॅलीसह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या या रॉयल एंट्रीने संपूर्ण परिसरात एकच जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. आशिषदादा जाधव यांनी शेकडो मोटरसायकल स्वारांच्या ताफ्यासह भाजपचे झेंडे, घोषणा आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहात अर्ज दाखल करत आपली ताकद स्पष्टपणे दाखवून दिली. अर्ज दाखल करण्याच्या या भव्य शक्ती प्रदर्शनाला कार्यकर्ते, समर्थक, युवकांचा मोठा प्रतिसाद लाभला. भोसे जिल्हा परिषद गटात यापूर्वी कधीही न पाहिलेली गर्दी आणि उत्साह या निमित्ताने पाहायला मिळाला, अशी चर्चा मतदारांमध्ये होत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सध्या भोसे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाची एकमेव आणि निश्चित उमेदवारी आशिषदादा जाधव यांचीच असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. अजूनही विरोधी पक्षांकडून अधिकृत उमेदवार जाहीर झालेले नसताना भाजपकडून उमेदवारी स्पष्ट झाल्याने आशिष जाधव यांना सुरुवातीपासूनच प्रचारात मोठी आघाडी मिळाल्याचे चित्र आहे. या आघाडीचा फायदा आगामी निवडणूक रणधुमाळीत त्यांना निश्चितच होईल, असे राजकीय जाणकारांचे मत आहे. गेल्या काही काळापासून आशिषदादा जाधव यांनी भोसे गटात सातत्याने जनसंपर्क, बैठका, सामाजिक उपक्रम आणि कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत आपली भक्कम पकड निर्माण केली आहे. त्याचाच प्रत्यय आजच्या अर्ज दाखल प्रक्रियेदरम्यान आलेल्या प्रचंड गर्दीतून आणि कार्यकर्त्यांच्या जोशातून स्पष्टपणे दिसून आला. त्यांच्या प्रचारातील सुरुवातीपासून घेतलेल्या आघाडीमुळे आणि आजच्या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे भोसे जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. एकीकडे विरोधी पक्षांकडून अद्याप उमेदवारीबाबत संभ्रम कायम असताना दुसरीकडे आशिषदादा जाधव यांनी दाखवलेली तयारी, संघटन आणि शक्ती प्रदर्शन सध्या संपूर्ण मिरज तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे. आगामी काळात ही आघाडी मतपेटीत कशी रूपांतरित होते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.